असं वाटतं मरावं तुमच्या पोटाला जन्माला यावं. <laughs> आता जागा रे भाईनो जागा. चला तुम्हाला सांगून जातो, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्माला आले पुरंदरगडावर ज्येष्ठ शुद्ध द्वादशी, वैशाख शुद्ध द्वादशी, 14 मे 1657. चला संपूर्ण मांडता येणार नाही, फक्त बलिदान मांडून जातो. 1 फेब्रुवारी 1689 विशाळगडावर छंदोगामादित्य कवी कलश होते. विशाळगडाची व्यवस्था पाहण्याची जबाबदारी त्यांच्याकडे होते, परंतु शंभूराजाच्या मेहुण्याने त्यांच्यावरच हल्ला केला. गणोजी शिर्के आणि नागोजी शिर्के आपल्या सख्या आपल्या धान्याच्या मेहुण्याबरोबर लढायचं नाही म्हणून कवी कलशांनी हत्यार खाली ठेवलं. ह्या ज्यावेळेला शंभूराजांना कळालं त्यावेळेला शंभूराजे विशाळगडावर आले. विशाळगडाची सगळी व्यवस्था लावली आणि शंभूराजे 2 फेब्रुवारी 1689ला रत्नागिरी जिल्ह्यातलं संगमेश्वर, त्या संगमेश्वरमध्ये आले. आणि एवढ्यामध्ये शंभूराजाला बातमी मिळाली, औरंगजेबाची फार मोठी फौज रायगडाकडे वाटचाल करते. औरंगजेबाची फार मोठी फौज रायगडाकडे वाटचाल करते. शंभूराजांनी लगेच निर्णय घेतला, रायगडाकडे निघायचं. शंभूराजा विचार करता जरी वाटचाल करत असली तरी लगेच ती फौज रायगडाजवळ पोहोचेल असं नाहीये. तेवढ्यामध्ये दोन वतनांचा निवाडा शंभूराजांच्या समोर आला. सातारा जिल्ह्यामध्ये एक संस्थान आहे. दोन सख्खे बंधू अर्जोजी यादव आणि गरजोजी यादव, औंध संस्थान ज्याला म्हणतात, पंत प्रतिनिधी औंध संस्थान. त्या दोघांच्या वतनाचा न्यायनिवाडा आला. शंभूराजांनी फौज रायगडाकडे रवाना केली. तो 2 तारखेचा दिवस काढायचा, 3 तारखेला सकाळी निहारी करायची आणि आपणही रायगडाकडे निघायचा असा शंभूराजांचा मानस. सगळी फौज पाठवली, फक्त शंभूराजांच्या जवळ 350ची संख्या होती बांधवानो, फक्त 350ची. दिवसभर न्यायनिवाडा चालला, संध्याकाळची जेवण वगैरे झाली.
एका दालनामध्ये शंभूराजे आणि एका दालनामध्ये छंदोगाम आदित्य, बाकी वेगळ्या दालनामध्ये ती 350ची संख्या होती. सगळे विश्रांती करत होते बांधवांनो. पण इकडं काही वेगळंच घडत होतं रे, इकडं काही वेगळंच घडत होतं. या महाराष्ट्राचा दुर्दैव, स्वराज्याचा दुर्दैव, सह्याद्रीचा दुर्दैव, या भारतवर्षाचा दुर्दैव. वतनाच्या तुकड्याकरता रक्ताचं नातं फितूर झालं. वतनाच्या तुकड्याकरता रक्ताचं नातं फितूर झालं. गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के त्यांना हवं होतं वतन. शिवाजी महाराजांनी सगळी स्वराज्याची वतन खालसा केलेली होती आणि स्वराज्याच्या सेवेमध्ये त्यांना सहभागी करून घेतलेलं होतं. पण एवढं जवळचं नातं आहे, आपली बहीण शंभू राजांना दिलेली आहे, आपल्याला वतन मिळेल म्हणून शंभू राजांच्याकडे त्यांनी विनंती केली, राजे आम्हाला आमचं वतन मिळावं. शंभू राजांनी स्पष्ट नकार दिला. एवढंच काय, त्यांच्या बहिणीने त्यांना सुद्धा सांगितलं, हे शक्य नाही, एकाला दिलं तर सगळ्याला द्यावं लागलं आणि सगळ्याला द्यावं लागलं तर स्वराज्य राहणार नाही. आग्रह धरू नका. पण त्यांना हवं होतं वतन आणि त्यांनी शत्रूशी संधान बांधलं. शत्रूने त्यांना असं बोलवलं, शत्रूनं सांगितलं, अरे तुझं शिरकाण्याचं वतनच काय, सगळ्या कोकणाची वतनदारी तुला देतो, फक्त आम्हाला शंभू राजांना पकडून दे. सांगा ना मला, किती कष्टानं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण जीवन 50 वर्षांनी 1 महिन्याचं बांधवानो, ते 50 वर्षांनी 1 महिन्याचं जीवन, अर्ध आयुष्य छत्रपती शिवाजी महाराजांनी घोड्याच्या पाठीवर काढलं होतं. अरे एका पोरापासून सुरुवात केली, एका गडापासून सुरुवात केली, आता फौज लाखानं झाली होती. तुंगभद्रेपासून नर्मदेपर्यंत स्वराज्य निर्माण झालेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज सिंहासनाधीश झालेले होते. एवढं मोठं राखलेलं स्वराज्य, पण त्या स्वराज्याच्या धान्याला वतनाच्या तुकड्या करता पकडून देणारी आपली औलाद आहे बांधवानो, आपली औलाद. अर्थात याचा मास्टर माइंड वेगळे होते बरं का, क्षमा करा, याचे मास्टर माइंड वेगळे होते, यांना फक्त प्यादा म्हणून पुढं केलेलं होतं. पण का वागावं त्याने असं कळत नाही. संधान बांधलं, मिरजेला गेले, मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा इखलास खान.
5000ची फौज. तुम्हाला माहिती आहे, मिरज ते संगमेश्वर फक्त 2.5 दिवसामध्ये त्याने फौज पोचवली संगमेश्वरामध्ये, अंबा घाट उतरून. हे शक्य नव्हतं, हे शक्य नव्हतं, पण शक्य करून दाखवलं. आणि बांधवानो, 3 तारखेची पहाटेची वेळ आहे. शंभूराजे निद्रिस्त आहेत, कवी कलश निद्रिस्त आहेत. आणि एवढ्यामध्ये एक नजरबाज गुप्तहेर धावत पळत आलं. शंभूराजाच्या समोर जायची त्याची ताकद नव्हती. तो कवी कलशांच्या दालनामध्ये गेला. कविराज उठिये, कविराज उठिये, कविराज उठिये. कवी कलशाने आपले डोळे उघडले. तो सांगू लागला, कविराज, 5000ची फौज आहे. मुकर्रब खानाने त्याचा मुलगा इखलास खान बाणाच्या टप्प्यावर आहे. संगमेश्वर केव्हाही वेढलं जातं. या आपल्या सरदेसाच्या वाड्याला केव्हाही वेढा पडला जातो. दुश्मन 5000 आहे, पठाण आहे, कडवा पठाण आहे. आपल्याकडे संख्या नाहीये कविराज, आपल्याकडे फक्त 300-350ची संख्या आहे. कविराज, राजांच्या समोर जायची छाती आम्हाला होत नाहीये. राजांना तुम्ही जा समजावा, राजांना म्हणावं रायगडाकडे निघा. कवी कलश ताबडतोब गेले, शंभूराजाच्या दालनामध्ये गेले. उठिये राजाजी, उठिये राजाजी, उठिये राजाजी. शंभूराजे उठले. ज्या वेळेला शंभूराजांना सगळं कळालं त्यावेळेला शंभूराजांना खरं वाटेनाच. स्वराज्याच्या चौक्या पहाऱ्या असताना सुद्धा दुश्मन एवढ्या आतमध्ये येऊ शकतोच कसा? येऊ शकत नव्हता, पण अडवला. सगळे विनंती करतायत, राजे तुम्ही रायगडाकडे निघावा, राजे तुम्ही रायगडाकडे निघावा. कवी कलश बोलतात, राजाजी आप निकल जाइए. जो आलेला मावळा सांगतो, राजे तुम्ही निघा, हा दुश्मन आम्ही आमच्या उरावर घेतो. राजे तुम्ही निघा, स्वराज्याला तुमची गरज आहे. राजे कडवा आहे, पठाण आहे, 5000 आहे, आपल्याकडे संख्या नाहीये. राजे आग्रह धरू नका. पण राजे कोणाचंच ऐकायला तयार नाही. कवी कलश बोलतात, राजाजी आप निकल जाइए. राजे बोलतात, छंदोगामादित्य कविराज, मृत्यूला सामोरं जाण्याची वेळ आली म्हणून तुम्हाला असं एकट्याला सोडून आम्ही जायचं नाही. अखेरच्या श्वासापर्यंत लढू. आणि शंभूराजांनी सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांनी ऐका, काही झालं तरी शत्रूची फळी फोडा आणि रायगडाकडे निघा, आमचा विचार करूच नका. नुकता सूर्योदय होत होता आणि बांधवानो, ज्या वाड्यामध्ये शंभूराजे होते तो सरदेसाईंचा वाडा दुश्मनानं शेवटी वेढला. 1500 दुश्मन होता, पठाणी फौज होती 1500ची. तो वाडा वेढला, दीन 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 म्हणत ती फौज आली. शंभूराजांना ज्या वेळेला कळालं त्यावेळेला शंभूराजाने पुन्हा एकदा सगळ्यांना सांगितलं, दुश्मनाची फळी फोडा, रायगडाकडे निघा, आमची वाट पाहू नका. सगळ्यांच्या संशयी मनाच्या बाहेर पडल्या आणि शिवगर्जना झाली, शिवगर्जना. हर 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 महादेवचे शिवगर्जना झाले. अरे 1500 दुश्मन होता, पण त्यांच्या समोर शंभूराजे कवी कलश 350ची शंका. शंभूराजाच्या दोन्ही हातातल्या समशेरी अशा खर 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 गारगरात होता. षटकुचे मुगळे हा वेगळे होत होते, एखादा मावळा पडत होता. हळू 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 मावळ्यांची संख्या आता कमी व्हायला लागलेली होती. शंभूराजांच्या अंगावर जखमा झालेल्या होत्या, कवी कलशांच्या अंगावर जखमा झालेल्या होत्या. आणि एवढ्यामध्ये पन्हाळगडावर असणारे महाराजांचे सरसेनापती म्हाळोजी बाबा घोरपडे संताजी नावाच्या आपल्या मुलासोबत होती ती तुकडी घेऊन राजांच्या सहकार्याला आले. नव्या दमाची फौज आली आहे, सगळ्यांना आनंद वाटला. म्हाळोजी बाबा शंभूराजांच्या जवळ आले आणि मोहळोजी बाबांनी मुजरा केला. शंभू राजांना वयोवृद्ध होते आणि मोहळोजी बाबा बोलतात, राजा राजा आता कशाचा सुद्धा विचार करू नका, कशाचा सुद्धा विचार करू नका, नावडी जबर करा, नावेत बसा, गंगा पार करा आणि रायगडाकडे निघा. राजे रायगडाकडे निघा, या दुश्मनाला आम्ही आमच्या छाताडावर घेतो, आमच्या उरावर घेतो, तुम्ही आता रायगडाकडे निघा. वडीलकीच्या नात्यानं सांगतो, जेव्हा शंभूराजांनी महळोजी बाबांच्याकडे पाहिलं त्यावेळेला शंभूराजांना महळोजी बाबांच्या ठिकाणी शिवाजी महाराजांची म्हणजे आपल्या आबासाहेबांचं स्वरूप दिसलं आणि शंभूराजांनी रायगडाकडे निघायचं मान्य केलं. पुन्हा हर हर महादेवची गर्जना झाली. एका बाजूला संताजी घोरपडे आणि दुसऱ्या बाजूला कवी कलश, मध्ये शंभूराजे, बाजूला सगळे मावळे लढताय, दुश्मनाशी लढताय, सपा सपार व्हायला लागलेले आहेत असं.
सगळे सगळे जोमान लढताय. अरे, जीवाची पर्वा कुणीच करत नाहीये. राजे गेले, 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 नावडी परत गेले, नावडी परत गेले. आणि एवढ्यामध्ये एवढ्यामध्ये शत्रूचा एक बाण आला आणि कवी कलशांच्या डोळ्याला लागला आणि कवी कलशाच्या दंडावर अशी जखम झाली. कवी कलश खाली पडले. शंभूराजांनी पाहिलं आणि शंभूराजांनी आपल्या घोड्याला लगाम दिला. कवी कलशांच्या जवळ शंभूराजे आले. अत्यंत वेगळ्या प्रकारचं दोघांचं नातं होतं, जीवा भावाचं बांधवानं. राजे घोड्यावरून पाय उतार झाले. उठिये छंदोगाम आदित्य, उठिये कविराज, उठिये. त्यांच्या दंडाला धरलं, उठवत होते, तेवढ्यामध्ये शत्रूनं त्यांना गराडा घातला. गराडा घातला शत्रूनं त्यांना बांधवानं. संताजी दुश्मनाची फळी फोडून रायगडाकडे निघून गेले, पण कवी कलश आणि शंभूराजा आणखीन 25 शत्रूच्या गराड्यामध्ये होते. कवी कलश आणि राजे, मुकर्रब खान आणि त्याचा मुलगा इखलास खान. आता सगळ्यांच्या समशेरेची टोकं राजांच्या आणि कवी कलशांच्या छाताडाला लागलेली होती. उरलेले मावळे सगळे बंद झालेले होते. हातापायाला त्यांच्या काढण्या लागलेल्या होत्या. तो मुकर्रब खान बोलतो, सुनो, फेंक दो हथियार, हथियार फेंक दो. राजे हत्यार फेकायला तयार नव्हते, पण बांधवांनो, पर्यायच नव्हता. अरे, शेकडो समशेरी बाजून होत्या, दोघेच मध्ये होते. आणि एवढ्यामध्ये त्यांच्या हातातली हत्यारे हिसकावली गेली आणि हातापायाला त्यांच्या काढण्या लावल्या. दोघांच्या अंगावर अनेक जखमा झालेल्या होत्या आणि त्या दोघांचं संपूर्ण शरीर असं कापडानं बांधलं, फक्त डोळे उघडे होते. खरं सांगू का, तुम्ही छावा पाहिला असावा, नसला पाहिला तर पहा, सहकुटुंब पहा. 44 वर्षामध्ये थिएटरमध्ये जाऊन पडद्यावर मी कधीही कुठला सिनेमा पाहिला नाही, पण छावा मात्र पुण्यामध्ये 21 मार्चला थिएटरमध्ये जाऊन मी छावा पाहिला. तो छावा पहा.
त्या चित्रपटामध्ये सगळं दाखवता नाही आलं, जे दाखवायचं राहिलं ते मी सांगतोय. दोघांची शरीर अशी बांधली गेली बांधवानो, फक्त डोळे उघडे होते आणि त्यांची रवानगी संगमेश्वर, 32 शिराळा, मिरज, अकलूज मार्गे नगर जिल्ह्यातलं पेडगाव, जिथे बहादूरगड आहे, कारण त्या बहादूरगडाला त्या औरंग्याची छावणी पडलेली होती. शंभूराजांना कैद झाल्याची बातमी ज्यावेळेला त्या औरंग्याला कळाली, त्याने पुन्हा आपले गुडघे जमिनीला टेकले, भूमातेला टेकले. शिवा नाही तो संभा सही. त्याची आज्ञा झाली, बहादूरगडाला घेऊन या. संगमेश्वर ते बहादूरगड 232 किलोमीटरचं अंतर, सॉरी 232 मैलाचं अंतर, तेवढं अंतर बहादूरगडापासून काही अंतरावर 14 फेब्रुवारी 1600.
तळपायाच्या मस्तकाला गेले. तो माघारी फिरला. एवढ्यामध्ये शंभू राजाने त्याला साद घातली, सुनो औरंग, सुनो औरंग. हमारे छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं, तुम भी जानते हो. औरंग, अरे हमारे छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं और उसी शेर का मैं छावा हूं, छावा हूं, छावा. शेर का बेटा हूं, शेर की तरह ही जीऊंगा, शेर की तरह ही जीऊंगा. त्या औरंग्याच्या तळपायाच्या मस्तकाला गेली, त्याचे डोळे अंगार फेकू लागले. त्याने आदेश दिला, जीभ कलम कर लो काफिर की, आंखें निकालो काफिर की. 17 फेब्रुवारी 1689 लोखंडाच्या सळया विस्तवामध्ये अशा लाल भडक करून त्यांच्या डोळ्यातली बुबुळं उपसून काढली. अरे केवढ्या यातना झाल्या असतील शंभूराजा. अरे आपल्या पायाला काटा चोटला तर आपल्याला केवढ्या यातना होतात. शंभू राजांच्या डोळ्यामध्ये तप्त लोखंडाच्या सळया लाल भडक फिरवून त्यांच्या डोळ्यातली बुबुळं उपसून काढली. अरे केवढ्या यातना झाल्या असतील. त्यांच्या मुखकमलातली जीभ अशी हासडली, कलम केली.
त्यांच्या हातापायची नकाशी उपटली. आपण जशी काकडीवरची साल सोलतो, रापीनं त्यांच्या सर्वांगावरची कातडी सोलली. अरे, त्याच्यावर मिठाचं पाणी शिंपडलं. केवढ्या यातना झाल्या असतील शंभूराजांना. पण हू की चू नाही बांधवानो, हू की चू नाही. आता सगळंच बंद झालं होतं. डोळ्यानं पाहता येत नव्हतं, मुखानं बोलता येत नव्हतं, कानानं ऐकता येत नव्हतं. आता फक्त आपल्या अंतःकरणाशी आपणच बोलायचं. 11 मार्च 1689, त्या औरंग्यानं आपली छावणी पुणे जिल्ह्यामध्ये वढू बुद्रुक म्हणून आहे, तुळापूर म्हणून आहे, इंद्रायणी आणि भीमा मातेंचा संगम आहे. तुळापूरला त्याचा शाही शामियाना पडलेला. 11 फेब्रुवारी 1689, फाल्गुनाच्या अमावस्या, प्रथम कवी कलशाचा शिरच्छेद केला. अर्धमेल्या अवस्थेमध्ये शंभू राजानं असं पालथं टाकलं. प्रथम एक पाय धडापासून वेगळा केला, नंतर दुसरा पाय धडापासून वेगळा केला, नंतर एक हात धडापासून वेगळा केला, नंतर दुसरा हात धडापासून वेगळा केला, नंतर त्याचा शिरच्छेद केला. अरे, तुकडे सगळे नदीच्या पात्रामध्ये फेकून दिले. असं भयानक मृत्यू शंभूराजांनी स्वीकारला, पण आपला धर्म नाही बदलला. म्हणून देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था म्हटलं जात. कशा करता हे तुमच्या समोर मांडतोय? इतिहास अत्यंत भ्रष्ट केला गेला, इतिहास दाबला गेला. जे शाळा कॉलेजमध्ये यायला पाहिजे होतं ते आलं नाही, खोटं नाटक आलं, नाटक सिनेमामध्ये शंभूराजांच्यावर अन्याय झाला. पण या एका चित्रपटानं संपूर्ण भारतवर्षामध्ये नव्हे, संपूर्ण जगतामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान पोहोचलेलं आहे संपूर्ण जगतामध्ये. खरं सांगू का, इतिहासाची पुनरावृत्ती होऊ नये असं वाटत असेल, या बलिदानाच्या माध्यमातून घ्या, घ्या, जागृती घ्या. आणि जे घरातले दुश्मन आहेत, आतले दुश्मन आहे, सीमांचं रक्षण आपले वीर जवान करतायत, पण या आतल्या दुश्मनाचं काय करायचं? काय करायचं आतल्या दुश्मनाचं? हातामध्ये हत्यार घ्या, रस्त्यावर या असं नाही आहे. जागे व्हा, जागे व्हा.
आपली संस्कृती आहे, कोणावर हात नाही उचलायचा, पण समोरच्यानं हात उचलला तर त्याचा हात तोडून टाकायची सुद्धा आपली संस्कृती आहे. जागे व्हा आपल्या स्वतःच्या रक्षणाकरता, जागे व्हा आपल्या माय बहिणीच्या रक्षणाकरता. हेच अभंगाचं तिसरं चरण आहे का?
पुरे पुरे.